अशा रोहित शर्मासाठी जोरदार टाळ्या. आणि तुम्हाला माहितीये का की रोहित शर्मा थोडं थोडं मराठी सुद्धा बोलतात. तर आपण रोहितला विनंती करू की राशीनच्या आलेल्या या सर्व प्रेमींना दोन शब्द बोलावे. थोडा आवाज शांत करा, म्हणजे बोललेलं ऐकता येईल. सर्वांनी दोन मिनिटं शांतता ठेवा, म्हणजे जे काय बोलतायत ते ऐकता येईल आपल्याला. सर्वांनी एकदम शांत. बोलून झाल्यावर आपण धिंगाणा घालूया, पण आता एकदम शांतता.
कसं काय कर्जत जामखेडकरांनो? पहिल्यांदा मी रोहित दादांच्या भरपूर आभारी आहे, मला इकडे बोलवलं तुमच्या समोर. <laughs> माझं मराठी एवढं काही चांगलं नाहीये, पण मी प्रयत्न करणार. अं, मागचे जे तीन चार महिन्यामध्ये जे काय झालं भारतासाठी, जे आम्ही वर्ल्ड कप जिंकलो, तर आमचं हे मोठं लक्ष होतं की आम्हाला वर्ल्ड कप जिं-, जिंकायचं आहे. वर्ल्ड कप वर्ल्ड कप जिंकल्यावर माझ्या जीवात थोडंसं जीव आलंय. <laughs> पण मी इकडे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मी कशा, कशासाठी आलो इकडे. अ, क्रिकेट, क्रिकेट जे खेळ आहे, अ, ते सगळ्यांना आवडतं. अ, मला माहिती आहे इकडे आम्ही जे अकॅडमी आता जे ओपन करणार आहे, मला माहिती आहे आणि हंड्रेड पर्सेंट गॅरंटी आहे की, अम, पुढचे यशस्वी जैस्वाल, शुभमन गिल, जसप्रीत बुमराह सगळे इकडनंच येणार. माझं मराठी एवढंच होतं. धन्यवाद, तुम्ही सगळ्यांनी मला भरपूर प्रेम दिलं, धन्यवाद. अ, प्रयत्न करणार मी पुढे, पुढे यायला इकडे परत बारामतीमध्ये. Thank you very much.